संगमनेर शहरामध्ये आता एक नवीनच आणि अत्यंत संताप देणारा प्रकार समोर आला आहे. या घटनेत शाळा महाविद्यालयाला जाणाऱ्या येणाऱ्या तरुणींसमोर रस्त्यावर थांबून एक मुस्लिम मुलगा शाहरुख गुलाबरी अन्सारी हा परप्रांतीय विकृत संपूर्ण नग्न होत विकृत चाळे करत असल्याची घटना समोर आली आहे. सुकेवाडी रस्त्यावर गेल्या 1.5-2 महिन्यांपासून हा प्रकार सुरू असलेल्या या प्रकरणाबाबत सुकेवाडीतील नागरिकांना समजल्यानंतर त्यांनी आज सकाळी 6:45च्या सुमारास त्या विकृताला नग्न अवस्थेतच पकडून चांगला चोप दिलाय. या घटनेनंतर त्या परिसरात खूप जास्त प्रमाणात तणाव निर्माण झाला होता. मात्र संगमनेर शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन त्याचवेळी त्या विकृताला ताब्यात घेऊन त्या ठिकाणावरील तणाव निवळलाय. या घटनेनं संपूर्ण संगमनेर शहर तालुक्यात संताप निर्माण झाला असून संगमनेर शहरातील बेकायदाचा प्रश्नही चव्हाट्यावर येऊ लागलाय. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करत आहेत. शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजितकुमार सारडा.